नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या चॅनलवर, ते म्हणजे Pratu's life and living या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत एकदम कॉमन पण अत्यंत त्रासदायक अशा समस्येवर, जी समस्या घराघरात आढळते ती म्हणजे गॅस, ॲसिडिटी आणि अपचन. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर गॅस, ॲसिडिटी, अपचन या त्रासांचं मूळ कारण काय असतं, तर ते म्हणजे आपण जास्त तेलकट मसालेदार अन्न खातो, वेळच्या वेळी जेवण न करणं, अति खाणं किंवा खूप फास्ट अगदी झपाट्यानं झटपट जेवण करणं. त्याचबरोबर काही काही माणसांना जेवल्यानंतर लगेच झोपायची सवय असते, विशेषतः पुरुषांना. तर जेवल्यानंतर लगेच झोपणं हेही गॅस, ॲसिडिटी आणि अपचन होण्याचं महत्त्वाचं कारण असू शकतं. त्याचबरोबर मानसिक तणाव, चिंता, स्ट्रेस हेही ॲसिडिटी होण्याचं, अपचन होण्याचं एक महत्त्वाचं कारण असू शकतं. आता आपल्याला गॅस झालाय किंवा ॲसिडिटी झाली आहे, अपचन झालंय हे आपण कशावरून ओळखायचं? तर आपलं पोट फुगलेलं राहणं, पोट फुगणं, छातीत जळजळ होणं, हार्ट बर्न होणं, खूप विचित्र घाणेरडे असे ढेकर येणं, त्याचबरोबर शौचाला अडचण येणं म्हणजे न होणं, वारंवार गॅस होणं, फार्टिंग होणं किंवा खूप आळस, खूप थकवा येणं, सतत जांभळ्या येणं, अशी जर एकूण लक्षणं तुमच्यामध्ये असतील तर असं समजायचं की आपल्याला एकतर गॅस झालाय किंवा ॲसिडिटी झाली आहे किंवा मग आपण जे खाल्ले ते आपल्याला अजून पचलेलं नाही. तर आता या सगळ्या गोष्टींवर घरगुती उपाय काय करायचा? आता एवढ्या छोट्या छोट्या कारणांसाठी लगेचच रासायनिक गोळ्या घेणं आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असतं. त्यामुळे यासाठी काही अगदी सोपे, साधे, घरगुती नैसर्गिक उपाय आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर त्यामधला सगळ्यात पहिला आणि खूप सोपा उपाय म्हणजे आलं, जे प्रत्येकाच्या घरी असतं, आलं आणि मध. हो, एक चमचा आल्याचा रस घ्यायचा आणि एक चमचा मध घ्यायचा. म्हणजे आपलं जेवण झालं की त्यानंतर लगेच एक चमचाभर आल्याचा रस प्यायचा, त्यातच एक चमचाभर मध मिक्स करायचा आणि ते घ्यायचं. यामुळे काय होतं तर आपलं पचन सुधारतं आणि गॅस खूप कमी प्रमाणात होतो.
उपाय नंबर दोन आहे तो म्हणजे जिरे पाणी. हो, एक चमचा जिरे रात्री पाण्यात भिजवून सकाळी ते पाणी उकळायचं, ते थंड होऊ द्यायचं आणि मग प्यायचं. अपचनावरचा हा एक अतिशय रामबाण उपाय आहे. त्यानंतर उपाय नंबर तीन म्हणजे बडीशेप चहा. एक चमचा बडीशेप, एक कप गरम पाणी उकळून घ्या आणि जेवल्यावर हा चहा प्या. खूप साधा सोपा उपाय. एक कप गरम पाण्यात एक चमचाभर बडीशेप टाकायची आणि ते उकळायचं आणि जेवण झालं की नॉर्मल कोमट करून ते प्यायचं. ॲसिडिटी, जळवळ जळजळ यावर आराम मिळतो. त्यानंतर उपाय नंबर चार म्हणजे हळद आणि कोमट दूध. रात्री झोपण्याआधी एक कप कोमट दुधात अर्धा चमचा हळद टाकायची, ते व्यवस्थित मिक्स करायचं आणि कोमट दूध असतानाच ते पिऊन घ्यायचं. यामुळे तुमच्या आतड्यांची सूज कमी होते आणि तुमचं अन्नपचन क्रिया सुधारते. त्यानंतर उपाय नंबर पाच म्हणजे तुळशीची तीन ते चार किंवा पाच पाने तुम्ही चावून घ्यायची. हो, विशेषतः जेवल्यानंतर. जेव्हाही तुमचं जेवण होईल, तुम्हाला जर वाटत असेल की सततच आपल्याला आता अपचन होतंय किंवा गॅस होतोय, तर जेवल्यानंतर तुळशीची चार पाच पानं घ्यायची, ती चावून खायची. यामुळे तुमची ॲसिडिटी नियंत्रित करण्यासाठी खूप मदत होईल. त्यानंतर आपला उपाय नंबर सहा म्हणजे कोथिंबिरीचा रस आणि पुदिन्याचं पाणी. एक चमचाभर कोथिंबिरीचा रस घ्यायचा, थोडंसं मीठ घ्यायचं किंवा मग पुदिना पाण्यात रात्रभर भिजवून ठेवायचा, ते पाणी आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घ्यायचं, मिक्स करायचं, पिऊन घ्यायचं. पचनासाठी नैसर्गिक टॉनिक जर कुठलं असेल तर हे कोथिंबिरीचा किंवा पुदिन्याचा रस किंवा पाणी आणि त्यामध्ये थोडंसं मीठ, चिमूटभर मीठ मिक्स करणे आणि पिणे. टॉनिक, पचन तुमचं एकदम बेस्ट होऊन जाईल. आता सततच जर एखाद्या व्यक्तीला अपचन होत असेल, सततच जळजळ, सततच ॲसिडिटी बाबा कुणाला होत असेल, तर काही लाईफस्टाईल आपल्या सवयी असतात, त्याही आपण सुधारणं गरजेचं आहे. तर कुठल्या अशा आपल्या सवयी असतात ज्या आपण सुधारणं गरजेचं आहे, तर त्या म्हणजे सवयीनं चावून चावून खा. विशेषतः पुरुषांना खूप जलद गतीनं जेवण्याची सवय असते, तर नेहमी जेवण करताना अगदी हळूहळू चावून खा. त्याचबरोबर अनुलोम विलोम यासारखे प्राणायाम, मला असं वाटतं मी माझ्या दर व्हिडिओमध्ये सध्या सांगते की प्राणायाम, अनुलोम विलोम खूप महत्त्वाचे आहेत.
त्यामुळे दररोज किमान पाच मिनिटं तरी अनुलोम विलोम करत जा. त्याचबरोबर जेवल्यानंतर पंधरा मिनिटं चालणं उत्तम उपाय. जर जेवण केलं त्यानंतर लगेचच खाली न बसता किंवा न झोपता फक्त एक पंधरा मिनिटं हळूहळू तुम्ही शतपावली करा. रात्री उशिरा जेवण करणं टाळा. सहसा नऊ वाजेपर्यंत तुम्ही जेवू शकता, पण त्यापेक्षा जास्त उशिरा जेवण करणं टाळायला हवं. खूपच गरजेचं असेल तर मग हलकं अन्न घ्या आणि तुमच्या माइंडचा, तुमच्या बॉडीचा स्ट्रेस तुम्ही नियंत्रणात ठेवा. आता जर आपल्याला वाटत असेल की हे घरगुती उपाय करूनही काहीच फायदा होत नाही आहे, तर कुठल्या वेळी बाबा नेमकी आपण डॉक्टरांकडे जायचं? तर सतत रोज रोज तुम्हाला गॅस होतोय, खूप जळजळ होते असं असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे जायचं. त्याचबरोबर हा त्रास तर आहेच, पण त्याबरोबर उलट्याही होत आहेत, डॉक्टरांकडे जाणं अनिवार्य आहे. त्याचबरोबर वजन अचानक खूप कमी होत असेल तरीही डॉक्टरांकडे जाणं खूप गरजेचं आहे. अशी जर लक्षणं वरीलपैकी कुठलंही लक्षण जर तुम्हाला दिसलं तर त्या लक्षणांकडे दुर्लक्ष न करता तुम्ही डॉक्टरांकडे नक्की जा. तर मित्रांनो, हे उपाय सोपे, घरगुती आणि साईड इफेक्ट्स शिवाय आहेत, जे की आपण व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. तुमचं पचन सुधारावयाला आजपासूनच तुम्ही हे उपाय सुरू करा. आणि हो, कोणता उपाय तुम्हाला सगळ्यात सोपा वाटतो, सगळ्यात जास्त आवडला किंवा याआधी तुम्ही तो केलेला आहे हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की पाठवा, कारण आपलं आरोग्य आपल्याच हातात आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन धन्यवाद.